नमस्कार मित्रांनो, निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संच दोन हजार चोवीस पंचवीस मराठी माध्यम ही शैक्षणिक साहित्याची पेटी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, या पेटीमध्ये सुंदर सुंदर असे शैक्षणिक साहित्य आहेत आणि ते आपल्या अध्यापनामध्ये चांगल्या प्रकारे उपयोगी येतील. तर मित्रांनो, या पेटीमधील वाचनपाटी ह्या शैक्षणिक साहित्याचा उपयोग कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ बघूया.
बघा, या ठिकाणी तीन विषयासाठी हे वाचनपट्टी दिलेली आहे. दिसत आहे तुम्हाला सगळ्यांना? कोणते कोणते विषय आहेत? भाषा, गणित या तीन विषयासाठी हे वाचनपट्टी दिलेली आहे.
इंग्रजी,
ठीक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला पट्ट्या सुद्धा दिलेल्या आहेत. हे गणितासाठी संख्यांसाठी एक दिली आहे आपल्याला, पट्ट्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला मराठीसाठी दिले आहेत, भाषा विषयासाठी दिसत आहे तुम्हाला सगळ्यांना? हा. आणि इंग्रजी इंग्रजी सुद्धा याच्यासाठी सुद्धा पट्ट्या दिलेल्या आहेत. तर चला आपण आता या वाचन पट्टीचा उपयोग करूया आणि मराठी भाषा विषयाच्या आपण या ठिकाणी पट्ट्या बघूया. बघा, या ठिकाणी आता जसं एक पट्टी आहे, इथं काय लिहिलंय सांगा बरं? काय लिहिलंय? तो. मग आपण इथं लावूया आता तो. लावला ना? हा. हा काय आहे? हा, वाघ. वाघ. आता आहे कुठे? आहे आहे आहे. हा, आता इकडे बघा, आहे झाला. हा, आता वाक्य वाचा बरं. तो वाघ. हा, त्यानंतर बघा आपण दुसरा आपण एक वाक्य तयार करूया. ठीक आहे. कोणता करू आपण आता? हा, हे काय लिहिलं आहे इथं?
ती वाघ ती वाघ
ती. नाही नाही नाही, थांबा ना. हे काय आहे?
ती अंगठी आहे.
अंगठी. काय आहे?
ती अंगठी आहे.
ती अंगठी आहे. आता बा आपल्याला आरोही एक वाक्य तयार करून दाखवेल. ठीक आहे, चल सुरू कर. हा, आधीच गाजर का? आता पहिल्यांदा का घ्यायला लागेल आपल्याला? तो गाजर आहे. हा, तो. हा, हा आ हे तो गाजर आहे. ठीक आहे. मग आता एखादा हा हे काय लिहिलं आहे? हा हे घ्या, च म काय लिहिलं आहे?
चमचा. चमचा
चमचा. हा तो चमचा आहे.
आहे.
हे वाक्य झालं. ओके, सगळ्यांना समजलं का?
हो सर.
पण गणितातील संख्यांचं वाचन घेऊया. ठीक आहे, गणिताचे आता आपण एक एक अंक घेऊ. ठीक आहे. हा हे किती वय?
चार.
चार. हे किती वय?
तीन.
किती झाले?
त्रेचाळीस.
किती झाले? त्रेचाळीस. किती झाले?
त्रेचाळीस.
आता आपण एक अंक अजून लावला, आता किती झाले?
चारशे बत्तीस.
चारशे.
बत्तीस.
एक अंक लावू आपण आता अजून पाच. सांगा आता किती वेळ?
चार चार हजार तीनशे पंचवीस.
चार, चार हजार तीनशे. हा या ठिकाणी आता इंग्रजीचं आपण वाक्य तयार करूया. ठीक आहे. या ठिकाणी पहिला शब्द कोणता आहे? दिस. दुसरा कोणता आहे? इज. आणि तिसरा कोणता आहे? ए किंवा अ म्हणतो आपण, दिस is a. आणि हा कोणता आहे? पिकॉक. हा चला आता आपण काय आहे? This is a peacock. वाक्य तयार झाला. This is a, this is a. तर आपल्याला अशा प्रकारे इंग्रजी शब्द वाक्य तयार करायचे आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही वाचनपट्टी भाषा, इंग्रजी आणि गणितसाठी उपयोगी आहे. तर आपण सर्वांनी याचा उपयोग करावा. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.